पोह्यांपासून कांदे पोहे तर आपण नेहमीच बनवतो. आज अगदी झटपट आणि मस्त अशी नाश्त्यासाठी वेगळी रेसिपी बनवली. तर यासाठी मी 1 कप पोहे घेतले. पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 5 मिनटं असे भिजत ठेवले. एक वाटण तयार केलं. लसूण, हिरवी मिरची, धने, जिरे, ओवा, कढीपत्ता हे जाडसर वाटून घेतलं. हे तयार वाटण पोह्यांमध्ये काढून घेतलं. याबरोबरच यामध्ये बेसन, गव्हाचं पीठ, कांदा, मीठ, मसाले, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घातली. पाणी घालून हे थालीपीठाचं पीठ तयार करून घेतलं. गरम तव्यावरती थालीपीठ असं थापून घेतलं. अगदी पातळ थापून घ्यायचं आहे. तेल सोडण्यासाठी असे होल केलेत. सफेद तीळ वरून पसरवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने खरपूस असे हे थालीपीठ मी भाजून घेतलं आहे. खूपच खुसखुशीत होतं, चवदार होतं आणि अगदी झटपट तयार होतं. अगदी 10 मिनिटात तयार होणारं पोह्यांचं हे थालीपीठ एकदा तरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.